माता भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर. आज माझ्या माता भगिनींसाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता. त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अनेक भगिनींच्या खात्यात आज पैसे आले असतील किंवा उद्या परवामध्ये नक्की जमा होतील. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी स्वतः ही घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलंय की ऑगस्ट महिन्याचं मानधन सर्व पात्र भगिनींना देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही योजना म्हणजे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे, एक क्रांती आहे असंही त्या म्हणाल्या. तर आता तुमच्या मनात प्रश्न असेल की पैसे नेमके कधीपर्यंत खात्यात येतील ज्यांचे आले नाही त्यांना. तर काळजी करू नका, सरकारने स्पष्ट केलंय की आज, उद्या आणि परवा या तीन दिवसांमध्ये हळूहळू सर्व पात्र भगिनींच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातील. त्यामुळे जर आज पैसे आले नसतील तर घाबरून जाऊ नका, उद्या किंवा परवापर्यंत नक्की जमा होतील. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्या भगिनींची पडताळणी म्हणजेच व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आहे पण त्यांना आधीचे काही हप्ते मिळाले नव्हते, जूनपासून त्यांना हप्ते मिळाले नव्हते, तर त्यांना त्यांचे मागचे थकीत हप्ते सुद्धा याच काळात मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपलं बँक खातं नक्की तपासा. तर माझ्या माता भगिनींनो, जर तुमचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, उद्या किंवा परवा पण तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे आपले खाते चेक करत राहा आणि ज्या महिलांचे पैसे जमा झाले असतील तर त्यांनी नजीकच्या बँक पॉईंटमध्ये जाऊन आपले पैसे काढून घ्यावे अथवा फोनपे सुविधा असेल तर उत्तमच. तर भगिनींनो, ही होती आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता तुमच्या खात्यात जमा होत आहे. तुमचे पैसे जमा झाले की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि ताज्या माहितीसाठी आपल्या Aman Mohanawale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.